आणि आपल्या मिश्किल स्मित हास्याने सर्व रसिकांची मने जिंकणारे, महाभारत या महासिरियलमधील मध्यवर्ती भूमिका देखील सहजतेने पेलणारे श्रीकृष्ण अर्थात डॉक्टर नितीश भारद्वाज सर, मी आपणास विनंती करते की आम्हालाही आपण संदेश व गायडन्स द्यावा.
होय.
नाही, यांनी एका दगडात दोन मारले.
ओम दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मद आचार्य पर्यंता स्मर्यात गुरु परंपरा. नमस्कार. या व्यासपीठावर उपस्थित काडसिद्धेश्वर स्वामीजी, स्वपरिचित स्वलिखित सुदामा मोहन आगाशे, गौरीजी, मेहत्रेजी आणि अध्यात्माचे सगळे साधक उपासक आपण सगळे, सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम नेहमी ना आपण बोलत जातो आणि सगळ्यांची नावं घेतो, पण जे मास्टर ऑफ सेरेमनी असतात, जे होस्ट असतात, त्यांना आपण नेहमी विच-, विसरतो. त्या दुवा असतात, सोनलजी ज्या इथे बसलेल्या आहेत, thank you. त्यांनी इतकी सुंदर सुरुवात करून दिली. आम्ही बसलो होतो समोर आणि स्वतः सांगितलं की मी अशी अशी आणि मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. मला वाटलं वधूवर मेळाव्यात आलोय का काय मी, कारण मला आठ बायका अलाउड आहेत, अजून दोनवरच आहे मी, खूप स्कोप आहे. पण we must appreciate her. Sonal Maharashtrian असूनही गुजरातमध्ये वाढलेली, पण इतका प्रयास करून त्यांनी ते स्वतः लिहून घेऊन छान त्या जे सूत्रसंचालन करतायत, she deserves our claps.
कृष्ण, कृष्णा गौरी लिहिते. कृष्णा हे खरं द्रौपदीचं नाव, याज्ञसेनी कृष्णा हे द्रौपदीचं नाव. पण आता प्रचलित हेच झालेलं आहे ना, रामा, शिवा, गोविंदा, कृष्णा. पण तिने ज्या पद्धतीने ह्या सगळ्या विषयाला पहिल्या पुस्तकातनं हाताळलंय तो मॉडर्न एक दृष्टिकोन आहे की आज आजची जी युवा पिढी आहे तिने कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे कृष्णाला, किंवा त्याचं जे अध्यात्म आहे त्याचा उपयोग कसा करून घेतला पाहिजे. त्यामुळे त्या दृष्टिकोनामध्ये कृष्णा is okay, कारण आजची युवा पिढी जी आहे ती कृष्णाच म्हणते, श्रीकृष्ण कोण म्हणतं. पण जर सार एखादं म्हटलं ना की आपण जेव्हा परदेशी जातो ना <clears throat> तेव्हा दुसऱ्या रिलिजनचे लोक, मी धर्म मुद्दाम म्हणत नाही कारण धर्म हा फक्त सनातन आणि हिंदू धर्मच आहे, कारण धर्म ह्याची जी परिभाषा व्याख्या आहे ती खूप व्यापक आहे. प्रकृती धर्म, निसर्ग धर्म, आचार धर्म, व्यवहार धर्म असे कित्येक त्याचे पैलू आहेत म्हणून तो धर्म आहे, कर्तव्य धर्म. पण रिलिजन हा जो शब्द आहे ना, हा मी खूप त्याच्यावर उहापोह केला की ह्याची उत्पत्ती कुठून झाली असेल, तर टू रेलिगेट असा एक शब्द आहे. धर्म हा जो आहे हा धृ धातूपासून आलेला आहे, जो उत्थानाकडे घेऊन जातो. पण टू रेलिगेट म्हणजे टू डिमोट, कोणाला तरी खालचं पद देणं, कोणाला तरी to to demote somebody, to offer something lower than what he deserves is to demote. आणि विश्वामध्ये जे काय चाललेलं आहे ते बघितलं तर religions are only taking us to अधोगती, it is only dharma which will take us to उत्थान. शेवटी ते तो जो धर्म आहे हा आपल्या मनाचा, बुद्धीचा, भावनांचा आणि स्वभावाचा एक समुद्रमंथन करत असतो. आणि ती सगळ्यात छान ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती ते जीवन देत असतं. कारण जीवन ही एक अशी शाळा आहे, जीवन इतक्या परीक्षा रोज घेत असतं, रोज एक नवीन कुरुक्षेत्र निर्माण होत असतं. आणि म्हणून स्वामीजींनी म्हटल्याप्रमाणे ध्यायतो विषयान पुंसा, आपण काहीतरी एक बघायला चाललेलो असतो संध्याकाळी की छान कुठेतरी ताक मिळतं का बघूया, मध्येच काहीतरी श्रीकृष्ण वाईन शॉप दिसतं, मग तो माणूस जातो तिकडे. अशी आहेत नावं, Navdurga wine shop, Shrikrishna wine shop, उगाचच. आता निदान सोमरस तरी पाजा तिकडे.
पण ती सोमा वनस्पती शोधायला कोण जाणार आहे की नाही? पण मग ह्या सगळ्यामध्ये ध्यायतो विषयान पुंसामध्ये आज मग व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी हे ते इतकी प्रलोभनं आणि इतकी डिस्ट्रॅक्शन्स आयुष्यामध्ये आलेली आहेत की ती स्वामीजी भीती दाखवावी लागते. जे ते जे तुम्ही एक लास्ट घेतलं नाही ना, ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषु उपजायते संजात संजायते कामा कामात क्रोधो बी जायते. नाही झालं तर राग येतो, आपल्याला पाहिजे ते नाही झालं तर. पण क्रोधात भवती संमोहा संमोहात स्मृती विभ्रमा, इथे स्वामीजी थांबले. पण ती भीती दाखवायला लागते. स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. त्यामुळे नाहीतर ते सगळं संपून जातं. आणि जीवन हे किती सुंदर आहे, सगळ्या प्रॉब्लेम्स असून सुद्धा जीवन हे मूलतः सुंदरच आहे. आणि जीवनामध्ये इतके रंग आहेत. आणि आता होळी येणार आहे, सगळ्यांना पुन्हा होळीच्या शुभेच्छा. <clears throat> आपल्या सगळ्यांना पत्ता देतो, पुरणपोळ्या पाठवा. बघा ना, पण होळी म्हणजे दुसऱ्या दिवशी रंगपंचमी का असं विचारतात. अहो ती हुताशनी पौर्णिमा, त्याच्यानंतर पाच दिवसांनी रंगपंचमी, पण ते आपण दुसऱ्या दिवशी संपून टाकतो रंगपंचमी. त्यामुळे कित्येक अशा किती छान छान गोष्टी आपल्या सगळ्या ऋषीमुनींनी, पंचांगकारांनी इतक्या सुंदर करून ठेवल्यात. आपण जसं जसं त्या सगळ्यांपासनं दूर जातो तसं ध्यायतो विषयान पुंसा होतं. आणि म्हणून शेवटी कुठेतरी त्या अध्यात्माकडे वळावं लागतं. आणि परदेशी गेल्यानंतर स्वामी विवेकानंदजींना पण विचारलेलं की ते कुठलं एक पुस्तक आहे. दोन उदाहरणं मला माहिती आहेत, स्वामी विवेकानंद आणि स्वामी चिन्मयानंद. त्यांना विचारलं की आमच्या सगळ्यांचं एक एकच पुस्तक आहे प्रत्येक रिलिजनचं. तर ते म्हणाले आमच्याकडे रिलिजनच नाही, आमच्याकडे धर्म आहे आणि धर्माची कित्येक पुस्तकं आहेत, वेगळी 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 पुस्तकं, तत्वबोधपासनं काय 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 आहे आणि काय नाही, अद्वैत वेदांताचं सगळं सार जे आहे हिंदू धर्माचं ते आदिशंकराचार्यांनी इथे करून ठेवलेलं आहे. आणि त्यात सुद्धा जर तुम्ही म्हणाल तर एक पुस्तक मी सांगतो, स्वामी विवेकानंद म्हणाले, जे वेद आणि उपनिषदांच्या, मला ते हिंदीत पटकन येतं, मला मराठीमध्ये ती शब्दावली येत नाही, वेद और उपनिषदों के उपवनों से चुने हुए पुष्पों का जो गुलदस्ता है वो है श्रीमद् भगवद गीता. <clears throat> त्यामुळे रोज कुठलंही कुरुक्षेत्र येऊ दे, छोटं किंवा मोठं, त्याचं उत्तर मला तरी त्या भगवद्गीतेतच सापडतं.
सापडलंय. कुठलंही कुठलाही प्रश्न आला, कुठलीही समस्या आली की फक्त ते मंथन करावं लागतं, ते समजून घ्यावं लागतं. पोपटासारखं सातशे श्लोक उद्धृत करून काही होत नाही. मला विचारतात लोक, तुम्हाला सगळे सातशे श्लोक पाठ असतील ना? मी म्हणतो माझ्या घरात एक पोपट आहे, त्याला पाठ आहे, पण तो त्याचा काहीच करू शकत नाही. तर आपण जर एकच श्लोक समजून घेतला की माझ्या स्वभावामध्ये काय दोष आहे, तो दोष निवारण करण्यासाठी मला काय उपयुक्त आहे ह्याच्यामधलं, एवढा मोठा जो ज्ञानाचं भंडार आहे, सागर आहे, त्या एका श्लोकाला समजून घेऊन त्याला असिमिलेट करून जर आचरणामध्ये आणलं तर आपण मनुष्य स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो. हे कृष्ण सांगतो. उद्धरेत आत्मना आत्मानम आत्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मना. त्यामुळे स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी उद्धार करून घेण्यासाठी मनुष्य स्वतःच कारणीभूत आहे. मग त्याने स्वतःचं मित्र व्हायचं का शत्रू व्हायचं हे त्याने डिसाईड करायचं. शत्रू व्हायचं म्हणजे याच्यात काही नाही, नथिंग, मग तो शत्रू झाला, त्याचा उद्धार नाही होत. आणि मित्र स्वतःचं व्हायचं म्हणजे हे समजून घ्यायचं, जाणून घ्यायचं, आजच्या परिदृश्यामध्ये ह्याचा उपयोग कसा आहे, माझ्या आयुष्यात ह्याचा उपयोग कसा आहे. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं वेगळं असतं. जसं स्वामीजी म्हणाले, मी आत आणि बाहेर वेगळा नाही. खूप कमी लोक आज कलियुगामध्ये तसे मिळतील. मला वाटतं इथे जो साधकांचा जो एक समूह आहे, साधना हेच शिकवते, जीवन हे सिम्पलर करून टाकायचं, एकदम सिंपल करून टाकायचं, मग ते आत बाहेर काही राहत नाही आणि मग त्याच्यामध्ये वंचना राहत नाहीत. पुलंनी पण म्हटलंय ना, खोटं बोलायचं नाही, कारण कोणाला कुठलं खोटं कुठल्या संदर्भात किती कसं काय सांगितलंय आयुष्यभर लक्षात ठेवायला लागतं. एवढा नको तो ताण मतीवर कोणी द्यायला सांगितलंय? खरं बोलायचं म्हणजे संपून जातं. त्यामुळे कृष्ण हा एक मथनी आहे, तो त्या ताकाला असं घुसळतो ना जीवनातल्या, आणि असं नवनीत बाहेर काढून आपल्या समोर त्याने कलियुगाच्या आधी जेव्हा त्यांना कळलं की आता माझं अवतार कार्य संपलेलं आहे आणि मी कलियुगासाठी जे उपयुक्त ज्ञान आहे ते नवनीत भगवद्गीतेच्या रूपाने मी सोडून जाणार आहे, हे त्याने त्या व्याधाला सांगितलं असावं असं मला वाटतं. त्यामुळे यदा यदा हि धर्मस्य म्हणून कृष्ण येणार, कृष्ण येणार, कृष्णाची वाट बघायची नाही. कारण आता जर तो आला विष्णूचा अवतार तर तो कालकी म्हणून येणार आणि आत बाहेर वेगळे वेगळे असलेल्यांना सगळ्यांना मारून टाकणार.
त्यामुळे तो कृष्ण जे ज्ञान सोडून गेलेला आहे ते ज्ञान आपण समजून घेऊन स्वतःचा उद्धार करणं आजच्या परिदृश्यामध्ये, स्वतःच्या आयुष्याच्या परिदृश्यामध्ये, ह्याच्यामध्येच ज्ञानी माणसाचा तो गुण दिसून येईल आपल्याला. त्यामुळे कृष्ण म्हणजे काय असं जेव्हा मला लोक विचारतात त्याला कसं सांगू कृष्ण म्हणजे काय? म्हणजे हे चतुर लोक असतात काही काही जे म्हणतात एवढंसं एक कृष्ण म्हणजे काय, तीन शब्दांचं एक टाकून देतात आणि माणसाने एक पूर्ण भागवत सप्ताह करत बसायचा, होय की नाही स्वामींनी. त्यामुळे <clears throat> अशा अशा संगोष्ठींमध्ये, अशा सप्ताहांमध्ये जाणं ह्याला सुद्धा भाग्य लागतं. चांगल्या चांगल्या लोकांचा आपल्याला त्यांचा सहवास लाभण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. चांगले मित्र पारखून घेण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. विवेक चूडामणीमध्ये आदि शंकराचार्यांनी याच्यावरती सुंदर एक श्लोक लिहिलेला आहे. दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयः. दुर्लभम त्रयमेवैतत्, तीन गोष्टी अतिशय दुर्लभ आहेत, त्या मिळण्यासाठी आपल्याला देवांचा अनुग्रह लागतो, देवांचा आशीर्वाद लागतो. मनुष्यत्वम, एक मनुष्यताचा भाव, भूतदया प्राणीमात्रांसाठी, सगळ्यांसाठी, निसर्गासाठी, एक दुसऱ्यांसाठी. मी कित्येक असे लोक बघितले ज्यांचं प्राण्यांवर खूप प्रेम आहे, पण ते मनुष्याचा द्वेष करतात, होय की नाही? माझ्या पू पू चू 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 सगळं करतात आणि घरामध्ये ए काय ते ते त्याला काय अर्थ नाही. नवऱ्याशी बायकोशी असं वागणं त्याला काय काय अर्थ नाही. त्यामुळे ते एक समत्व भावाने, समत्वम योग उच्यते हेही गीता सांगते. त्यामुळे ते मनुष्यत्वम ह्या समत्वाने जायला पाहिजे. मुमुक्षत्वम की मला शेवटी कुठे जायचंय, मोक्षापर्यंत जायचंय. मग ते कसं जायचं ह्या भाव सुद्धा मनात येण्यासाठी देवांची कृपा लागते. आणि महापुरुषांचा संश्रय, महापुरुषांची सन्निधी आज जी आपल्या सगळ्यांना इथे लाभलेली आहे. त्यामुळे सत्संग, या सत्संगामध्ये लोक का जातात? चांगल्या गोष्टी कानावर पडत राहतात. कित्येक वेळा आपल्याला वाटतं की अरे मला माहिती आहे, हो राजा तुला माहिती आहे, पण ते तू आचरणात आणत नाहीयेस. त्यामुळे ते जे स्वामी बसलेले असतात तिथे, ते तुला परत परत सांगत असतात की हे तुला माहिती असलेलं ज्ञान आहे, पण ते तू आता आचरणामध्ये आण.
ती बेल असते ती आपल्याला सांगणारी. त्यामुळे ह्या सगळ्यांसाठी देवांचा अनुग्रह लागतो आणि एक विचार सा सही दिशा में आजच्या परिवेशामध्ये, आजच्या परिदृश्यामध्ये ह्या ज्ञानाला मी कसं मथू आणि यातनं नवनीत बाहेर काढू, हे हे असे चांगले विचार अशा पुस्तकांच्या माध्यमातनं गौरीसारख्या जे येतात ते वाचलं की कुठेतरी आपण हे पुस्तक जेव्हा वाचतो कुठेतरी यातला दोन तीन प्रसंग जे तिने दिलेत ना ते आपण पाहिलेले असतात, एक तर स्वतःच्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या नोन व्यक्तींच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे उद्धरेत आत्मना आत्मानम जर घेऊन चालायचं तर स्वतःचं मित्र होण्यासाठी अशी पुस्तकं वाचलीच पाहिजेत. <clears throat> त्यामुळे मेहत्रे साहेबांना सुद्धा खूप खूप धन्यवाद हे पुस्तक प्रकाशन केल्यासाठी, आणि गौरीचे सुद्धा खूप धन्यवाद आणि तिला खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे कृष्ण म्हणजे काय, तर कृष्ण म्हणजे एका शब्दात सांगायचं तर आंदोलन. Krishna is a movement. Krishna is not a व्यक्ती. Krishna is a movement. He is a he is a social movement, he is a political movement, he is a spiritual movement. त्यामुळे त्याने जे काही केलेलं आहे ते त्याला लीला आपण त्याचसाठी म्हणतो, कारण त्याच्या प्रत्येक कृतीमध्ये एक व्यापक दृष्टिकोन असतो, सेल्फलेस व्यापक दृष्टिकोन असतो. तो स्वतःसाठी म्हणून काहीच करत नाही आणि म्हणून त्याला लीला म्हणतात. मला एक दिवशी शेखर सुमन म्हणालेला, अरे यार मैं अगर गर्लफ्रेंड रखूं तो मैं वुमनाइजर, तुम गर्लफ्रेंड रखो तो तुम्हारी लीला. मतलब उसका कारण यही है, तुम्हारी गर्लफ्रेंड जो है वो तुम अपनी अपने जो आ, मैं हे मजे मजे मध्ये म्हटलं, कार्नल डिजायर्स के लिए रखना अलग और कुछ और लोगों को आ, आ, एक संदेश देने के लिए कुछ करना वो अलग. कृष्ण ने संदेश दिया और इसीलिए उनकी हर कृति जो है वो लीला है. आणि म्हणून कृष्णाला जेवढं आपण मथू, जेवढं ते ताक घुसळू कृष्ण नावाच्या मथनीने, त्याला मराठीत काय म्हणतात मथनीला? रवी, रवी, रवी. ते बघा त्याला नाव पण आपण किती सुंदर दिलंय, रवी, है की नाही? म्हणजे तो प्रकाशापर्यंतच घेऊन जाणार आपल्याला, तेवढं चांगलं स्वतःसाठी. त्यामुळे अशी पुस्तकं झाली पाहिजेत आणि त्या सगळ्यांना धन्यवाद. आणि तुम्ही सगळे ह्या साधनाच्या साधनेच्या मार्गावर आहात, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याच मार्गावर मी सुद्धा एक साधक म्हणूनच जगतोय आणि जीवनाच्या आयुष्याच्या याच्यामध्ये ते मथनी श्रीमद भगवद्गीतेची घेऊन मी सगळीकडे फिरत असतो की मलाही यातनं काही चार गोष्टी कळतील जीवनाच्या, आयुष्याच्या. बऱ्याचशा आजपर्यंत कळलेल्या नाहीत, पण त्या कळतील असं मलाही असं वाटतं. आणि म्हणून जे चार पुरुषार्थ हिंदू धर्माचे लिहून दिलेले आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, ते किती बघा, विवेकानंदांनी पण किती त्याचा सार करेक्ट सांगितलंय बघा, की <clears throat> अर्थ आणि धर, धर अर्थ आणि काम. एक छान छोटंसं मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा एक अर्ध्या पाऊण तासामध्ये पहिली दुधाची अपेक्षा करतं, इच्छा व्यक्त करतं. तोपर्यंत ते गर्भामधनं जे काही मिळालेलं असतं फूड, त्याच्यावरती ते जगत असतं. अर्धा पाऊण तासामध्ये एक इच्छा पहिली व्यक्त होते, म्हणजे काम. काम म्हणजे वासना नव्हे, अनियंत्रित काम म्हणजे वासना. त्यामुळे काम हा नैसर्गिक आहे, प्राकृतिक आहे. मग ते मूल थोडं थोडं मोठं होतं, मग त्याला आपण काहीतरी खेळणं देतो, चॉकलेट देतो, आणि मग ते थोडं परतही मागतो, अरे यातलं एक चॉकलेट दे ना मला. काही काळपर्यंत ते देतं ते मूल, पण एक वेळ अशी येते येते ते मूल म्हणतं नाही देणार, हे माझं आहे. दॅट माझं सेन्स ऑफ पझेशन is अर्थ. हेही प्राकृतिक आहे, हेही नैसर्गिक आहे. त्यामुळे काम आणि अर्थ या नैसर्गिक भावनांना घेऊन आपल्याला जर मोक्षापर्यंत जायचं असेल तर धर्म मार्गावरती काम आणि अर्थाला नेलं पाहिजे. म्हणून धर्माला सर्वात प्रथम ठेवलेलं आहे. त्यामुळे हे जे सगळे आपले मोठे लोक सांगून गेलेत ना, हे सारखं सारखं ऐकत राहणं आणि स्वतःला समजावत राहणं की ह्याच मार्गावर चाललं पाहिजे, कितीही हाल अपेष्टा येऊ देत, ह्याच मार्गावर चाललं पाहिजे आपण, म्हणजे आपण इव्हेंच्युअली मोक्षापर्यंत पोचू. कित्येक लोक मी जे काम केलंय ऍक्टिंगचं, स्वामीजी हे पण म्हणाले आपण नॉर्मली पण ऍक्टिंग वेक्टिंग करतो. स्वामीजी मी पैसे दिल्याशिवाय ऍक्टिंग नाही करत, फुकट कशाला करायची? सुदामाजी काय बरोबर की नाही? पैसे दिल्याशिवाय ऍक्टिंग नाही करायची.
फोटो पण नाही काढत, फोटो पण नाही काढत.
फोटो पण नाही. ते बघा सांगून टाकलं त्यांनी, कोणाकोणाला सेल्फी हवी असेल रेड कार्ड बाहेर लावलेलं आहे. त्यामुळे मी जे काम केलंय त्याने खूप प्रभावित होऊन लोक मला कधी कधी सांगतात तुमचा मोक्ष लिहून ठेवलाय हो. अहो म्हटलं नाही हो, मोक्षाची जी सर्वात सोपी एक व्याख्या मला जी समजलेली आहे ना पतंजली योगसूत्र वाचून, ती आहे cessation of all desires is moksha.
सगळ्या आपल्या इच्छा आणि आहेत ना त्या तृप्त झाल्या पाहिजेत. आपण जेवतो की नाही? खूप जेवतो, कधी कधी अधाशासारखं पण जेवतो, पण एक वेळ येते की आपण थांबतो, हो की नाही? तशा त्या सगळ्या इच्छा आयुष्यामधल्या ज्या वेळेला थांबतील त्यावेळेला तो मोक्ष ह्याच पृथ्वी तलावर आपण बघू शकतो. आणि ते जे आयुष्य आहे ह्या पद्धतीने जगणं, त्याला मी कृष्णाच्या माध्यमातनं त्याच्या दृष्टीमधनं संन्यास असं मानतो, ज्यासाठी भगवी वस्त्र धारण अर्थात एक वेळ येतेच, त्यामुळे ती करतातच. हे असे जे आत्मे असतात दैवी, त्यांना भगवी वस्त्र येतात, पण ती करणं आवश्यक नाही मोक्षासाठी. सतन्यास म्हणजे संन्यास, ज्या आयुष्याचा न्यास म्हणजे फाउंडेशन सत्वर आधारित आहे, सत्यावर आधारित आहे, ते जीवन म्हणजे संन्यास. त्या संन्यस्त वृत्तीने माणूस जगला आणि त्या धर्माच्या मार्गावरती काम आणि अर्थ घेऊन चालला तर ह्या नाहीतर पुढच्या जन्मामध्ये मोक्ष गॅरंटीड आहे. पण टेन्शन्स नाहीत आयुष्यामध्ये. कोणाला काही खोटं बोललो मला आयुष्यात लक्षात ठेवायची गरज नाही. त्यामुळे या पुस्तकासाठी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन, आणि मला इथे बोलावण्यासाठी आणि माझे चार शब्द ऐकण्यासाठी खूप खूप धन्यवाद. नमस्कार, जय हिंद.
रसिकहो, स्वामीजींना आणि नितीशजींना ऐकल्यानंतर साहजिकच आहे की डॉक्टर आगाशेंना ऐकण्याची आपली उत्सुकता वाढली आहे. ती उत्सुकता
नाही, तसं तिचं म्हणणं नव्हतं. बरोबर आहे, बरोबर आहे.
ती उत्सुकता कायम ठेवत थोडा काळ इंतजार करा, कारण आता आपणासमोर येत आहे इवल्याशा भासणाऱ्या विनम्र परंतु प्रभावशाली आध्यात्मिक गुरु व सर्जन, नाजूक शरीर प्रकृतीच्या परंतु टफ पैदल नर्मदा परिक्रमेचा संकल्प नुकताच पूर्ण करणाऱ्या डॉक्टर गौरी जोशी मॅम आपल्याला पुस्तकातील निवडक परिच्छेद वाचून अनोख्या दुनियेच्या सफरीवर घेऊन जातील. Ma'am please.
मित्रांनो, सगळ्यांनी घेतलंय? Cheers to all with दोन कटिंग. चहा. नाही नाही.